नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sanjay Lakshmikant Paithankar. जय श्रीराम. आज मला परत एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल बोलायचं आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा दोन चार वाक्य मला या काय नाव आहे त्याचं, नान्या पटोळे, आम्हाला लहानपणी मी मराठी शाळेत जात होतो ना, तर आम्हाला ज्या शिकवणाऱ्या बायका होत्या त्यांना आम्ही बाई म्हणत होतो. तर भरपूर समजवल्यावर सुद्धा जेव्हा काही कळत नव्हतं तर आमच्या बोरवणकर बाई आम्हाला म्हणायचं, काय नाण्या आहे रे. म्हणजे त्यांना हे म्हणायचं होतं, काय मूर्ख माणूस आहे, काय मूर्ख मुलगा आहे, हजार समजवल्यावर सुद्धा समजता येत नाही. म्हणून मी या नाना पटोळेला आत्ता म्हणलं, अरे नान्या, तुझ्या राम मंदिराच्या शब्दांच्या पुतळ्या बनवून घेऊन अशा ठिकाणी चढव जिकडे सूर्याची किरण कधी पडणारच नाहीत. राम जन्मभूमीच्या मंदिराचं हा मूर्ख माणूस म्हणतो शुद्धीकरण करणार आहे जर आम्ही कधी सत्तेत आलो तर. मोठा तर आहे, तू तर तिकडं फटकूसुद्धा शकणार नाही आहेस. म्हणजे शुद्धीकरण करणार आहे राम जन्मभूमी मंदिराचं, आणि कोणाच्या हस्ते? नक्कीच त्या डोके फिरू कॅथलिक ख्रिश्चनच्या हस्ते, म्हणजे ती सोनिया गांधी. अरे काय अर्थ आहे? या लोकांनी आपल्याला हजारदा डोक्यावर कोरून कोरून सांगितलंय की राम एक काल्पनिक कॅरेक्टर आहे, राम कधी नव्हतेच, राम फक्त पुस्तकाचा एक छोटा मोठा पात्र आहे.
हे यांनी सुप्रीम कोर्टात सुद्धा सांगितलं हो. आणि असे लोक जाऊन आता रामाच्या मंदिराचं शुद्धीकरण करणार आहे. म्हणून म्हणलं, नान्या थोबाड उघडू नकोस, शोभत नाही. तू काँग्रेसचा किती मोठा लीडर असो, काँग्रेस आणि शुद्धता हे एका वाक्यात तुम्ही बसवू शकत नाही. या पार्टीने भारताला लुटलंय. ठीक आहे, तर पटोळ्या पुटळ्या कर लवकरात लवकर, कारण की ती जागा वाट बघती आहे. कोणती तुला कळलं असेल. ठीक आहे, आता आपण त्या माणसाबद्दल बोलूया ज्यांनी विडाच उचललाय की ठाकरे कुटुंबाला पूर्णपणे भिकेलाच लावायचं. ठीक आहे, आणि तो आहे संजय राऊत. इंग्लिशमध्ये एक शब्द आहे R O U T, rout, असंच काहीतरी त्याचं स्पेलिंग आहे. आणि इंग्लिश माणसाला ह्याचं जर नाव आडनाव म्हणायला सांगितलं तर तो राऊटच म्हणेल. We have routed Pakistan many a time in most of the cricket matches. म्हणजे त्यांना पत्ताच गोल केला, असं बडवलं. ठीक आहे, so Sanjay Raut or Sanjay will be routed. But before that happens, he is going to see to it that Thackeray Parivar is routed completely. कसं काय? आज सध्या जर तुम्ही जमिनीवरची परिस्थिती बघताय तर तुम्हाला एवढं तर नक्की कळेल की उद्धव ठाकरे भारताच्या राजकारणात एक भिकारी माणूस म्हणून कुप्रसिद्ध, मी सु म्हणणार होतो पण कुप्रसिद्ध आहे. आणि त्यांना अजून एक जोडा घातला शरदरावांनी, तीन चार दिवसापूर्वीच्या इंटरव्ह्यूमध्ये, जेव्हा ते म्हणले की चोवीसच्या निवडणुकीनंतर सगळ्या छोट्या छोट्या पार्ट्यांना काँग्रेसमध्ये विलीन होणं हा एकच मार्ग आहे, नाहीतर त्यांचं भविष्य काहीच नाही. आता उद्धव ठाकरे, ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची पार्टी डाके घालून घेतली, राज ठाकरेला दूर केलं, त्याला थोडं बोलता तरी येतं, या अर्ध टकल्याला चारणे बोलता येत नाही. ठीक आहे, तर शरद रावांच्या इंटरव्ह्यूमुळे एवढं कळतं की आता उद्धव ठाकरेला न घर आहे, न दार आहे, न रस्ता आहे भारतीय राजकारणात. कारण आता तर भाषणात मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं, जनाब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट म्हणला जाणारा माणूस, त्याला आता मुसलडे जनाब ठाकरे म्हणतात आहे. जळो जिणे लाजीरवाणे, भारतीय राजकारणात याची ही परिस्थिती झाली आहे. आणि परवा संजय राऊत काय म्हणला, औरंगजेब को हमने गाड दिया था. तर त्यांचा इशारा तर हाच होता ना की मोदींना गाडणार आहे. अरे राजा, काय बोलतोय? दुपारच्या बारा साडेबाराच्या सूर्यावर तू थुंकायचा प्रयत्न करतोय, जे तुझ्याच थोबाडावर पडणार आहे किंवा तुझ्या तोंडातच पडणार आहे. तर असं म्हणलं जातं, थूक कर चाटना शास्त्रों में विभत्सरस माना गया है. तर अशी ही परिस्थिती या शकुनीनी ठाकरे कुटुंबाची केली आहे.
शकुनीला राग होता ना कुरुपरिवारावर की माझ्या बहिणीला तुम्ही एका आंधळ्याच्या गळ्यात घातलं, म्हणजे धृतराष्ट्र आंधळा होता ना, तर त्याला सूड घ्यायचा होता, बदला घ्यायचा होता कुरुपरिवारावर, म्हणून त्यांनी काय काय खेळ खेळले असं दाखवलं की तो कौरवांबरोबरच आहे, पण त्याचा बदला एकदम सफल झाला. त्याची जी <clears throat> इच्छा होती, सगळे मुलं मारले गेले. धृतराष्ट्र परिवार उद्ध्वस्त झाला. शकुनी, संजय राऊत. तर हे सगळं आता महाराष्ट्राच्या राजकारणात होतंय, त्यामुळे आपल्याला कळतंय की जे जुने पुराणे लोक होते ना, ज्यांनी काय काय छद्म रीत्या वापरल्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची वाट लावली, त्या सगळ्यांना चार जून नंतर घरी बसायचंय. <clears throat> Aditya म्हणजे कोण? सूर्य, ठाकरेंचा मुलगा. त्याच्या भवितव्याला राजकारणाच्या ग्रहण लागलं चोवीस तास बारा महिने जीवनभर. तर त्याचा जो चिवचिव चिवचिव आवाज आहे ना, तो बंद, आपल्याला शांती. उद्धव ठाकरे चार वाक्य नीट बोलू शकत नाही मोदींना शिव्या घातल्याशिवाय, आणि ह्याची सुद्धा इच्छा आहे भारताचा प्रधानमंत्री बनायची. अहो काय विचार आहेत तुमचे? काय असा मार्ग आहे ज्याच्यावर तुम्ही भारताला घेऊन जाणार आहात? आणि हे काय जरुरी आहे डी एम केचं स्टालिन तुम्हाला मदत करेल, तो जर राहिला तर भारताच्या राजकारणात. ठीक आहे, ते झालं. आणि शरद पवारांनी इतका लांबलचक लंबाचौडा इंटरव्ह्यू दिला आहे, मला त्या बाईची कीव येते हो.
जिनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला ना, काय यातना झाल्या असतील तिच्या कानांवर, किती त्रास झाला असेल. कारण की या बोबड्याला तर नीट बोलता येत नाही, कॅन्सरमुळे अर्ध थोबाड शिवलेलं आहे. आणि ह्याचेच लोक म्हणत होते ना, म्हणजे संजय राऊत, शिवसेना हे जे सगळे एका ठिकाणी होते आणि त्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलं, तेव्हा म्हणत होते ना किरीट सोमय्याला बोबडा. आता एक बघा तुम्ही, जर समजा किरीट सोमय्या जन्मजात बोबडा आहे बोबडा आहे, ठीक आहे, जीभ जाड आहे, शब्द बरोबर येत नाहीत तोंड तोंडाच्या बाहेर आणि आपल्याला विचारावं लागतं काय म्हणला, ठीक आहे. पण जर तो जन्मजात तसा आहे तर त्याची टिंगल करणं हे चूक, अगदी चूक. त्यांनी असं काही केलंच नाही, त्याला ते मिळालं. जन्मजात लंगडा, जन्मजात लुळा, त्याच्यावर तर आपण दया करायची असते, सहानुभूती पाहिजे. पण जे मध्येच बोबडे झालेत आपल्या वेड्या वाकड्या सवयींमुळे, तंबाखू खा, जर्दे खा, पान खा, सुपाऱ्या खा, काय काय खा, लोकांचं रक्त पी, खोटं बोल, चोट्टेपणा करा, हे सगळं शरद पवारनी केलेलं आहे. मग त्याला बोबडं म्हणण्यात काय चूक आहे? तुम्हाला देवानी चांगलं शरीर दिलं, हा माणूस चांगला बोलत होता मला लक्षात आहे, पण मध्येच काय काय कॅन्सर विन्सर झाला थोबाडाचा आणि डॉक्टरांनी अर्ध थोबाड शिवून काढलं. याला ऐकण्याकरता हजारो लोक त्याच्या बडबडीमधून अर्थ काढायचा ही सुद्धा लोकांनी हिंमत केली आहे, प्रयत्न केलेत. ज्या माणसानी त्याला दिलेल्या शरीरावर अन्याय केले, अत्याचार केले, ज्यामुळे तो आता बोलू शकत नाही आहे बरोबर, त्याला चिडवणं पाप, त्याला बोबड्या म्हणणं पाप म्हणतात. पण किरीट सोमय्या जर तो जन्मजात तसा आहे, त्याला गाढवावर बसून मिरवायचं, हा काय बोबड्या बोलतोय म्हणे, मला लक्षात आहेत ते शब्द, दोन चार वर्षापूर्वी बोलले गेलेले आहेत.
तर या चोवीसच्या परिणामानंतर निवडणुकींच्या हे सगळे लोक होयतू गायब होणारच आहे. माझी देवाकडे प्रार्थना आहे, मोदीजींनी भारतावर परत राज्य करावं, परत परत राज्य करावं. ज्या माणसानी सनातन धर्माला एवढं रक्षण दिलं, आज आम्हाला लाज वाटत नाही हिंदू म्हणून घेण्यामध्ये, तर याच माणसामुळे, मोदीजींमुळेच, योगीजींमुळेच त्यांना चारशेच्या वर एम पी मिळावे ही माझी प्रार्थना, अपेक्षा. नमस्कार, परत भेटू. जय श्रीराम.